नमस्कार प्रेक्षकांनो, thipkyanchi rangoli मालिकेमध्ये अपूर्वाचं आदर्श होण्याचं भूत काय आता उतरायचं नावच घेत नाही आहे. ती एखादं काम चांगलं करते तर एखादं काम तिच्या हातून वाईट होत आहे आणि मालिकेमध्ये आता हे आदर्श सून होण्याचं प्रकरण खरंच अति होत आहे. आदर्श सून होण्यापेक्षा आदर्श बायको होण्यासाठी प्रयत्न करावेत अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. शशांकसोबत तिचे जास्तीत जास्त क्षण दाखवावे असे प्रेक्षकांची खूप इच्छा आहे. तर प्रेक्षकांनो, झाले असे की येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही अपूर्वा आदर्श सून होण्यासाठी दिवसभर खूप कामं करते. घरामध्ये सगळ्यांनी कामं वाटून घेतली आहेत, परंतु ही सगळी कामं अपूर्वाला एकटीच करायची असते आणि याचाच एक भाग म्हणून अपूर्वा सगळ्यांची इस्त्रीचे कपडे इस्त्री करायला घेते, परंतु ती दिवसभर काम करत असल्याने खूप थकलेली असते आणि इस्त्री करता करता तिला तिथेच झोप लागते. परंतु ही इस्त्री एका शर्टावर तशीच राहते आणि यानंतर शशांक रूममध्ये येतो. तो पाहतो की इस्त्री चालूच आहे आणि अपूर्वा झोपली आहे. तो पटकन इस्त्री बाजूला ठेवून शर्ट बघतो तर शर्टाला खूप मोठा बोगदा पडलेला असतो. खरं तर या ठिकाणी तो खूप चिडायला पाहिजे, परंतु तो समजून जातो की अपूर्वाने दिवसभर खूप कामं केले आणि आता खूप दमली, त्याच्यामुळे तिला झोप लागली असेल. हे अपूर्वाचं आदर्श सून होण्याचं भूत उतरवायला पाहिजे असं मनातल्या मनात म्हणतो. आता पाहू प्रेक्षकांनो पुढे काय होतंय.